जीएसटी कायदा नवीन असल्यामुळे सुरुवातीच्या काळात व्यावसायिक करदात्यांकडून जीएसटी कायद्याचं अनुपालन कर भरणा करताना अनावधानानं चुका झाल्या आहेत. या चुकांमुळे व्याज आणि दंड यांचा आर्थिक भुर्दंड करदात्यांना बसू नये, तसंच वस्तू सेवा कर वादांचं निराकरण सुलभतेनं होऊन वादग्रस्त प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं जीएसटी अभय योजना सुरू केली आहे. पात्र करदात्यांनी या योजनेचा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत लाभ घ्यावा असं आवाहन वस्तू आणि सेवा कर विभागानं केलं आहे. त्यामुळे पात्र करदात्यांनी आवश्यक देय कराचा त्वरित भरणा करून व्याज आणि दंड माफीचा लाभ घ्यावा आणि प्रलंबित जीएसटी थकबाकीतून मुक्त व्हावं. आवश्यक स्पष्टीकरण किंवा मदतीसाठी आपल्या नोडल क्षेत्रीय जीएसटी अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असं आवाहन विभागानं केलं आहे. योजनेच्या अटी आणि शर्तींच्या अधीन राहून केवळ मूळ रक्कम भरली तर त्यावरील व्याज आणि दंड माफ होणार आहे. व्याज आणि दंड माफीसह अशी प्रकरणं बंद करण्याची संधी या योजनेद्वारे करदात्यांना उपलब्ध आहे.